कोपरगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रंगत आली असून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधून माजी नगरसेवक मंदार पहाडे यांच्या पत्नी सौ गौरी मंदार पहाडे तसेच सौ प्रतिभा सुनील शिलेदार यांनी शहरातून ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत विविध मंदिरात जात देवदर्शन घेत महापुरुषांना अभिवादन करून आमदार आशुतोष काळे व काळे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याकडे सुपूर्द केला आहे. यावेळी माजी नगरसेवक मंदार पहाडे यांनी विकासाचे विजन मांडत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उमेदवारी अर्ज माझी पत्नी गौरी मंदार पहाडे हिचा प्रभाग क्रमांक 7 ब मधून मी उमेदवारी अर्ज आज आम्ही आत्ता या ठिकाणी दाखल केलेला आहे. आपल्याला माहीत आहे सर्व पत्रकार बांधवांना व आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना का 2016 ते 21 मध्ये या प्रभागाने आम्हाला अतिशय चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी मला व माझ्या सहकारी नगरसेविका सौ प्रतिभाताई सुनील शिलेदार यांना ह्या नगरपालिकेमध्ये पाठवलं होतं आणि तो विश्वास जो त्यांनी आमच्यावर दाखवला होता तो विश्वास पूर्णपणे सार्थ करण्याचं काम आम्ही 2016 ते 21 मध्ये केलं. आणि ज्यावेळेस प्रशासन या ठिकाणी बसलं पण आम्ही आमच्या प्रभागातील असे एक पण नागरिक नाही आहे का त्याला आम्ही असं जाणवलं नाही का आमच्या प्रभागामध्ये प्रशासनामुळं काही काम आणलेले. मला हे सांगू इच्छितोय मी का जे प्रभागामध्ये म्हणजे मला या भागाचा असा आनंद होतोय का पूर्ण कोपरगाव शहरामध्ये कोणी पण सांगेल का जे विकासाचे काम आहे ते सगळ्यात जास्त प्रभाग क्रमांक जुना 6 आणि आताचा जो नवीन प्रभाग क्रमांक 7 तो झालेला आहे. आणि मला पूर्णपणे नागरिकांवर विश्वास आहे का ज्या कामाची पावती माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो आज पुन्हा एकदा आम्हाला दादांनी या ठिकाणी संधी दिलेली आहे उमेदवारी अर्ज दाखल करायची आणि या नागरिकांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा हे सर्व नागरिक आमच्या पाठीशी मताधिक्य म्हणून त्यांचे जे आशीर्वाद आहे ते आम्हाला भरघोस देतील आणि पुन्हा एकदा त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला देईल एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 7 मधल्या सर्व नागरिकांना तसेच या कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो आपल्या कोपरगाव शहरामध्ये विकासाचा जो झंझावत या ठिकाणी चालू ठेवलेला आहे, तोच झंझावत याच्या पुढेही आपल्याला कोपरगाव शहरामध्ये चालू ठेवण्यासाठी आपण सर्व कोपरगावकर आणि तसेच प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व नागरिक आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभं राहून आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली असलेले सर्व पॅनल, नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना यांना भरघोस मताने निवडून देतील. तसेच प्रभाग क्रमांक 7 मधील सौ प्रतिभाताई सुनील शिलेदार व माझी मिसेस सौ गौरी मंदार पहाडे यांना सुद्धा आपले सर्वांचे आशीर्वाद मला सर्वांना पाहिजे, त्या पद्धतीने या ठिकाणी मी बोलतो आणि त्यांना सर्वांना विनंती करतो का आपले आशीर्वाद आम्हाला या मतदान रूपी द्यावे, एवढी विनंती करतो.
प्रभाग 7 मध्ये कैलासवासी माधवराव आढाव असतील, कैलासवासी जंगूशेठ अजमेरे यांच्या वारसांना जे आहे तर उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांचा विकास कामांचा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांना उमेदवारी देण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. काय आव्हान तुम्हाला त्या उमेदवारांचं वाटतं, काय सांगाल यावर?
नक्कीच या कोपरगाव शहरामध्ये आदरणीय जंगू शेटजी अजमेरे असतील किंवा माधवराव आप्पा आढाव असतील, त्यांचा कार्यकाळ अतिशय चांगला या ठिकाणी कोपरगाव शहराने बघितलेला आहे आणि त्यांचाच आम्ही आज त्यांना आज आम्ही स्फूर्ती ठरून त्यांच्या कार्यकाळाप्रमाणेच पुढं आमच्या हाताने सुद्धा अशाच पद्धतीचा कार्यकाळ व्हावा अशी आम्ही इच्छा ठेवतो. आणि ॲक्च्युली आम्हाला सांगायचं आहे का 2006 ते 11 मध्ये ह्या नगरपालिकेमध्ये आम्हाला या लोकांनी पाठवलेलं आहे आणि 16 ते 21 मध्ये सुद्धा आम्हाला त्यांनी पाठवलं आहे. आमचा कार्यकाळ या ठिकाणी नक्कीच चांगला राहील आणि भविष्यात सुद्धा आम्ही चांगलं काम या ठिकाणी त्यांच्यासारखं करू.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये अधिक विकासासाठी काय विचार असणार?
नक्कीच कोपरगाव प्रति प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपण बघितले असेल का 2016च्या अगोदर या प्रभागाची परिस्थिती काय होती आणि 2000 आता 21 नंतर किंवा आता नंतर का माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या माध्यमातून प्रभागातली सर्व प्रमुख रस्ते असतील, भूमिगत गटारी असतील आणि आता आमच्या प्रभागातले जे रस्ते पूर्ण होऊन आम्ही आता साईड पट्ट्याचे काम करत आहे. नक्कीच आपला प्रभाग स्वच्छ, सुंदर आणि छान कसा बनेल या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार.
नगराध्यक्षाच्या शर्यतीत आपण होता, काय सांगशाल?
नक्कीच मी आशुतोष दादांचा एक कार्यकर्ता आहे. आशुतोष दादांचा आदेश हा माझ्यासाठी सर्वस्व असतो आणि माननीय आशुतोष दादांनी मला ज्या ठिकाणी सांगतील ते काम करण्याचा मी कटिबद्ध राहतो. आज आशुतोष दादांनी मला सांगितलेले प्रभाग क्रमांक 7 ब मधून तुम्ही फॉर्म भरायचा, मी तो भरला.
आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागील आमच्या कार्यकाळात आमच्या वॉर्डचा विकास केलेलाच आहे आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचं देखील काम जनतेसमोर आहे. त्याची पावती नागरिकांनी दादांना दिलेली आहे, तशीच आम्हालाही निश्चितच त्याची पावती मिळणार आहे या विश्वासावर मी आणि गौरी पहाडे आम्ही दोघींनी पण अर्ज दाखल केला आज.